हिंदू नववर्षाची सुरुवात झाली आहे. हिंदू नववर्षातला गुढीपाडवा हा पहिला सण आहे. गुढीपाडव्याला सगळेजण म्हणजे हिंदू नववर्षातल्या या सणाला सगळेजण खरंच आतुरतेने वाट पाहत असतात. त्यातल्या त्यात सांस्कृतिक राजधानी असं शहर असलेलं शहर म्हणजे डोंबिवली. आणि याच निमित्ताने आज आपल्यासोबत नाच गं घुमा या चित्रपटाची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत चित्रपटाचे एक नवनिर्मित दिग्दर्शक, त्यातल्या त्यात मित्रपैकी निर्माता माझ्यासोबत आहे आणि या चित्रपटामध्ये काम करत असणारी संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत स्वप्नील दादा आहे, ती स्वप्नील दादासोबत गप्पा मारूया. स्वप्नील दादा, सांस्कृतिक शहर म्हणून डोंबिवलीची खरंच खूप चांगली ओळख आहे. डोंबिवलीमध्ये गणपती असू दे, दिवाळी पहाटे असू दे, गुढीपाडवा असू दे, सुरुवात ही शोभायात्रेपासूनच होते. तुझा पहिला मराठी चित्रपट निर्माता म्हणून या चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात शोभायात्रेपासून होते. किती भारी फिलिंग होते आणि किती मजा येते.
खूप मजा येते. डोंबिवलीची शोभायात्रेची वेगळी मजा आहे, वेगळा उत्साह आहे, वेगळा जोश आहे, वेगळा जल्लोष आहे. माझं पहिल्यांदा येणं होत आहे.
अच्छा,
चित्रपटाची निर्मिती पण पहिल्यांदा करतोय, नाव पहिल्यांदा लावतोय निर्माता म्हणून. आज पहिला दिवस आहे नवीन वर्षाचा. असं खूप अनेक पहिल्या गोष्टी घडतात आणि मला आनंद आहे की आज आमची सगळी टीम इकडे आलोय आणि शोभायात्रेत सहभागी झालोय, त्या आनंदात, त्या उत्सवात सहभागी झालोय. आणि आमचा चित्रपट पण 1 तारखेला येतोय, म्हणजे पहिला दिवस आहे मे महिन्याचा.
अच्छा, महाराष्ट्र दिन जेव्हा असतो आपल्या तेव्हा
1 मे कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि आता तो नाच गं घुमा त्याच दिवशी प्रदर्शित होणार आहे. सो खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
बरं, तर याचसोबत माझ्याकडे अजून निर्मात्याची फळी आहे. माझ्यासोबत शर्मिष्ठा ताई आहे आणि शर्मिष्ठा ताई सुद्धा आहेत निर्माते म्हणून सुद्धा. हा तुमचा पहिला चित्रपट नाही, किंबहुना ही तुमची पहिली नाही, पण त्याचं प्रमोशन सांस्कृतिक राजधानी डोंबिवली शहरामधून होतं. किती भारी वाटतंय. सकाळी उठून आपण नटून तटून आलो आहोत, पण मला काहीच तेच नाही यार.
आमच्यासाठी हे फारच नवीन आहे, कारण फिल्मसाठी अशा पद्धतीने प्रमोशन करणं हेही आम्ही पहिल्यांदाच करतोय, कारण आम्ही निर्माते म्हणून पहिल्यांदाच या क्षेत्रात आहोत आणि अदरवाईज आम्ही खूप भाग घेतलेला आहे शोभायात्रात, पण हे सगळं करताना मजा येते. या मार्फत का होईना पण आम्हाला डायरेक्ट रसिक प्रेक्षक मायबापांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायला मिळतोय, जे सगळ्यात जास्त महत्त्वाचं.
सर, काय सांगाल, शोभायात्रेला सुरुवात झाली आहे, अजून आपल्याला खूप पुढचा पल्ला गाठायचा, आपल्याला गणपती मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. डोंबिवलीची शान, डोंबिवलीचे कलाकार, काय सांगाल सगळ्यात?
अजिबात थकवा वाटत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, इनफॅक्ट एक वर्ष जो काही मूवी बनवण्याचा स्ट्रेस होता तो मला वाटतं असा गेलेला आहे. आणि ही जी एनर्जी आहे, मला वाटतं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत एनर्जी अशीच राहणार आहे.
बरं, तर याचसोबत या सिनेमामध्ये आपले कलाकार सुद्धा आहेत. माझ्यासोबत सुकन्याताई आहे, मला सुकन्याताई सोबत गप्पा मारायला आवडतील. सुकन्याताई, ढोल ताशावर तू हात फिरवला आहेस, या ढोल ताशामध्ये ठेका धरायला आवडेल का?
नक्कीच नक्कीच आवडेल. मी केलंच, वाजवलं सुद्धा आता.
आपल्या चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात झालीच आहे. डोंबिवली सांस्कृतिक शहर आपण बोलतो, नववर्षाचा पहिला सण गुढीपाडवा सण आपण साजरा करतो. शोभायात्रेमध्ये यानंतर याआधी सुद्धा तो उत्साह घेतला असेल, प्रतिसाद घेतला असेल की क्या बात आहे.
मी शोभायात्रेत पहिल्यांदा येते. मी आजपर्यंत कधीच आले नाही, कारण घरात पण आपण गुढीपाडवा आपण पूजा करतो, सागरसंगीत जेवण करतो आणि शूटिंग असतंच. त्यात वर्षाचा पहिला दिवस आहे, तेव्हा शूटिंग नाटक काहीतरी प्रयोग असतो. त्याच्यामुळे आज पहिल्यांदा मी शोभायात्रेत येते, पण ते सुद्धा माझ्या चित्रपटाचं प्रमोशन करायला. त्यामुळे खूप आनंद होतोय की नवीन पिढीची सुरुवात खूप छान होते.
बरं, तर या चित्रपटातला एक कलाकार म्हणजे सारंग माझ्यासोबत आहे. सारंगचा लुक हा दरवेळेला खरंच खूप भारी असतो. सारंग, काय सांगशील, डोंबिवलीमध्ये तू येऊन गेलायस, शोभायात्रा ही तुझं पहिलंच वर्ष आहे की याआधी सुद्धा तू शोभायात्रेमध्ये डोंबिवली या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतलाय?
हो, डोंबिवलीतलं हे माझं पहिलं वर्ष आहे. मी एकदाच गिरगावच्या शोभायात्रेत गेलो होतो. पुण्यामध्ये गुढीपाडव्याला शोभायात्रांची अजून प्रथा सुरू झाली आहे, तर त्यामुळे माझ्यासाठी हा खूपच नवीन एक्सपिरियन्स आहे. एकतर मला असं वाटलं होतं एखादा रस्ता असेल तिथे, अख्खं डोंबिवली त्याच्यामध्ये सजलं, त्यामुळे अद्भुत आहे.
तर डोंबिवलीची शोभायात्रा जेव्हा निघते तेव्हा दर ठिकाणी वेगवेगळे कलाकार खूप असतात. त्यातल्या त्यात एक बाईक रॅली सुद्धा निघते जिकडे महिलांचा सुद्धा समावेश असतो. सारंग, वाटतं का यार बाईक रॅलीमध्ये मला सुद्धा सहभाग घ्यायचा आहे करून?
मला प्रचंड आवडतं बायकिंग. इनफॅक्ट मी अख्खं राजस्थान बाईकवर फिरलेलो आहे, महाराष्ट्रात बाईकवर फिरलेलो आहे, त्यामुळे मला हे माहिती असतं.
क्या बात आहे, क्या बात
तर मी चालत येण्याच्या बाईक चालवतो.
आहे.
<laughs>
बरं, तर खरंच भारी वाटतंय. बरं, ह्याच सोबत माझ्यासोबत अजून एक अभिनेत्री बोलण्यापेक्षा अजून एक Ghuma गोड Ghuma माझ्यासोबत आहे. ताई, काय सांगशील, चित्रपट या प्रमोशनची सुरुवात झालीच आहे. डोंबिवली सांस्कृतिक शहर आपण बोलतो, त्या सांस्कृतिक शहरामध्ये गुढीपाडव्याची पहिली शोभायात्रा निघते, किती भारी वाटते. आणि हा सगळा तुम्ही ज्या पद्धतीने सजून आलात, असं असतं ना की एवढा सकाळी उठून कशाला राहायचं रे वगैरे, असं कधी वाटतं का?
खरं तर याच्या आधी खूप वेळा वाटलं होतं, पण आता बघून असं वाटलं की अरे याच्या आधी मी का नाही आले असं झालं होतं. मी कधीच शोभायात्रेत वगैरे गेले नव्हते, मी पहिल्यांदाच आले आणि ते सुद्धा ठाण्यावरनं ऑन the way डोंबिवलीला.
म्हणजे ठाण्याला राममारुती रोडला सुद्धा असते शोभायात्रा.
असते, पण आता आमचा सगळा स्टाफ म्हणजे आमचा सगळा चित्रपटाचे सगळे नाच ग घुमासाठी इथे आले, त्यामुळे म्हटलं आपणही त्यांच्याबरोबर जाऊया.
पूर्ण कुटुंब सर्व. हो.
पण खूप छान वाटतंय, एक तर एवढ्या सकाळी सगळे नटून थटून आले, त्यामुळे ते बघायला सुद्धा खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय.
बरं, तर या सगळ्यामध्ये एक अजून एक गोड घुमा माझ्यासोबत आहे, मायरा माझ्यासोबत आहे. मायरा, काय सांगशील, किती भारी मजा वाटते, तू पहिल्यांदा शोभायात्रेमध्ये आलेस आणि आपण आता ढोल ताशा सुद्धा वाजवला आहे, काय सांगशील?
मला इथे येऊन खूप मस्त वाटलं आणि आता आमचा नवीन चित्रपट येतोय नाच गं घुमा, तर तो चित्रपटगृहामध्येच जाऊन बघा, टीव्ही वरती घरामध्ये नका बघू.
बरं, मी काय बोलतो, या आधी जेव्हा तू कधी शोभायात्रेमध्ये भाग घेतलास का की तुझं पहिलंच वर्ष आहे?
ऍक्च्युली माझी जी मावशी आहे ती ढोल पाट वाजवते, तर मुंबईमध्ये वाजवत होता, तर तेव्हा आता फर्स्ट टाइम होतं हे सगळं बघणं आणि आता माझा सेकंड टाइम.
म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की मायरा जरी लहान असली तरी मायरा मोठं मोठं काम केलं आहे. ढोल वाजवायला आवडेल मायरा तुला?
हो.